हॅलो एव्हरीवन, तर आज एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत दोन किलो गव्हापासून चीक काढून त्याच्या कुरड्या कशा बनवायच्या. स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला इथे सांगणार. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून ही पूर्ण प्रोसिजर तुमच्या लक्षात येईल. तर इथे मी दोन किलो गहू तीन दिवस पूर्ण भिजत घातले होते आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी असे त्याचे प्रत्येक दिवशी काय केलं होतं, पाणी चेंज केलं होतं, जेणेकरून घाण वास येत नाही गव्हाचा आणि स्वच्छ पाणी राहतं त्यामध्ये. तर अशा पद्धतीने चौथ्या दिवशी तुम्ही बघू शकता प्रेस केल्यानंतर पूर्ण चिक अलगद त्याच्यातून व्हाईट कलरचा बाहेर येत आहे. तर मग हे गहू जे आहेत ते मी काय करणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे आणि हलक्या हाताने धुवायचे, करून पाण्यामध्ये चीक जाऊ शकतो, त्यामुळे त्याला काय करायचं, स्वच्छ हाताने धुवून आम्ही काय केले, एका फ्रेश परातीमध्ये ते काढून घेतलेले आहेत पूर्ण गहू. आता मी घेतलेलं आहे मिक्सर आणि मिक्सरमध्ये आपण ते काय करणार आहोत, रफ पेस्ट करून घेणार आहोत त्या गव्हाची. पल्स मोडवर एक दोन तीन चार अशा स्पीडने काय करायचे, ते गहू आपल्याला हळूहळू मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की मिक्सरमधून गहू काढत असताना आपल्याला त्याला जास्त बारीक करायचं नाही, कारण कुरडई लाल होण्याची शक्यता असते, त्यामध्ये तांब उतरते त्या चिकामध्ये. म्हणून काय करायचं की ते जास्त रफ पेस्ट करून घ्यायचे आणि फक्त गहू फुटला पाहिजे अशा पद्धतीनंच ते काढून घ्यायचे मिक्सरमधून. आणि एक चाळणी घेतली आहे, चाळणीच्या खाली पातेलं ठेवून जो मिक्सरमधला चीक आहे तो त्यामध्ये एकदा रफली गाळून घ्यायचा. हा जो चीक येतो तो प्युअर चीक येतो, पांढरा शुभ्र. आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने एका चम्मचच्या सहाय्याने काय करायचं आपल्याला, तो व्यवस्थितरित्या हलवून हलवून हल अलगद अलगद हाताने आपल्याला ते बाहेर काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो वर राहिलेला जो चीक आहे, भुसा आहे, तो आपल्याला त्या एखाद्या टोपल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मी टोपल्यामध्ये काढला आणि दुसरी बॅचही काढायला घेतली. हळूहळू हळू असे पूर्ण गहू मी काढून घेणार आहे. मदतीला कोणी असेल तर खूपच छान, कारण की मदतीला अशा पापड्या करताना कोणीतरी लागतं. इथे मला कोणी चीक काढताना नव्हतं मदतीला, म्हणून मी स्वतः काढला तर थोडा वेळ लागला. तर अशा पद्धतीनं सेकंड पण मी बॅच काढून घेतली आहे आणि पूर्ण गाळून घेतलेला आहे. हा व्हिडिओ स्किप केलेला नाही, तुम्हाला वाटत असेल लॉंग झाला आहे, पण स्किप जर केला तर तुमच्या पूर्ण प्रोसेस जी आहे ती लक्षात येत नाही. त्यामुळे जशा पद्धतीनं मी करत आहे तसंच व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यात कोणताही स्किप न करता पूर्ण टाकलेला आहे. मग अशा पद्धतीने पू एक पात्र घ्यायचं आहे किंवा डब्बा घेऊ शकता, त्याला असं एक ओढणी बांधून घेतली आहे आणि ते बाजूला ठेवून दिलेलं आहे. आपल्याला वस्त्रगाळ करायचा आहे चीक, त्यासाठी. इथे जो भुसा राहिला होता तो टोपल्यामध्ये टाकला, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी काय केलं आहे, त्याला पिळून घेत आहे. याला पिळून घेण्याचं कारण म्हणजे जो भुशामध्ये चीक अडकलेला आहे तो पण आपण काय करणार आहोत, या पाण्यामध्ये येणार आणि नंतर आपल्या कोरड्या छान म्हणजे हे पण चीक टाकल्यानंतर त्यामध्ये जास्त प्रमाणात चीक तयार होईल. हे जे दिसायला ते फेस दिसतो, पण ॲक्च्युअली याच्यामध्ये खूप सारा चीक असतो. तर आपल्याला हे से दुसऱ्यांदा मी दो दुसऱ्या पाण्याने धुवून घेत आहे. त्याला व्यवस्थित पिळून घ्यायचं, जेवढं पिळता येईल तेवढं शक्य असेल तेवढं त्याला पिळून घ्यायचं. हाताला चिटकत राहतं ते, कारण की त्यामध्ये चीक आहे. ज्या दिव ज्या वेळेस याचा चीक संपेल तेव्हा ते भुसा आपल्या हाताला चिपकणार नाही. समजून जायचं की हा आता फेकून द्यायचा आहे आणि पूर्ण चीक त्यामधून निघालेला आहे. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवले तसं ते स्क्वीज करून घ्यायचं, हळूहळू सर्व घ्यायचं. इथे दोन किलो गव्हापासून आपल्याला ऐंशी कुरडई मिळते छोट्या साईजची. मी छोट्या शेवच्या चाळणीने कुरडया केल्यात, कारण मला जाड आवडत नाहीत. त्यामुळे तुम्ही तशा पद्धतीने केला तर तुम्हाला एकूण ऐंशी कुरडया दोन किलोमध्ये मिळतात. हे बघा, तर पूर्ण स्क्वीज करून झालेलं आहे आणि भरपूर असं पांढरं पाणी यामधून निघालेलं आहे. फेस फेस आहे, हा फेस नसून त्यामध्ये काय असते, खूप असा चीक असतो. मग नंतरची बॅच परत एकदा जे टोपल्यामध्ये थोडं पाणी घेतलं आणि मला वाटलं की त्या चीक भुशामध्ये थोडा चीक आहे. बघा, पिळल्यानंतर पांढरं पाणी निघते, म्हणजेच त्यामध्ये चीक आहे थोडा. मग अशा पद्धतीने सेकंड टाईम पण मी काय केले, पूर्ण पिळून घेतलेलं आहे आणि शक्य होईल तेवढं मी चीक काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आता पूर्ण जे चिकाचं पाणी निघाले ते गाळून एका टोपल्यात काढले आणि आता आपण याला करणार आहोत वस्त्रगाळ. वस्त्रगाळ करण्याचं कारण म्हणजे त्यामधले जे तांब आहे ती वस्त्र हे कपड्याच्या वरती राहते आणि कुरडई पांढरी व्हायला मदत होते. तरी ते हळूहळू आपण ते कर मिक्स करत जाणार आहोत, कारण एकत्र जर चीक तुम्ही त्या कपड्यावरती टाकला तर कडा कपड्यावर बसतो आणि खाली गळत नाही. त्यामुळे एक एक पळी टाकायचं, वरून हलवत जायचं, अशा पद्धतीने मी गाळून घेतलेलं आहे. आणि हा बघा, रात्र झाली होती त्यामुळं व्हिडिओ इथं थोडंसं ब्लॅक ब्लॅक दिसत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण चीक एका टोपल्या पातेल्या हे सॉरी डब्यामध्ये मी काढून घेतला आहे आणि तो पांढरा शुभ्र असा चीक आपल्याला इथं मिळालेला आहे. मग आता काय करायचं की हा जो आहे तो एका टोपल्यात मी काढून घेणार आहे उद्या सकाळी. आणि हे जे वा पाणी आहे ते मी बाजूला काढून घेतलं आहे, कारण की कुरडई करताना घट्ट चीक लागतो. मग आता आता वाजलेले आहेत सकाळचे पाच आणि मॉर्निंगच्या टाईमला मी तुम्हाला दाखवते की एवढा चीक मी टोपल्याने मोजून घेतला आहे. एक टोपलं चीक आणि तो राहिलेला जगमधला तेवढा चीक आपल्याकडे पूर्ण आहे. तर आता आपण पाणी उकळायला ठेवूया कढईमध्ये, सॉरी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. जेवढा चीक आहे त्याच्या दीडपट पाणी मी घेतलेलं आहे. तर एक पट पाणी उकळण्यासाठी ठेवले आणि अर्धा जग जो आहे तो साईडला ठेवला आहे. जर लागलं तर मी ते त्यामध्ये टाकणार आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि उकळी आल्यानंतर आपला चीक हळूहळू हळू त्यामध्ये सोडत जायचं. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्या ज्या कुरड्या आहेत त्या एकदम परफेक्ट होतील, त्याचे तुकडेही पडणार नाहीत. परफेक्ट चीज शिज शिकव शिजवणं हेही फार महत्त्वाचं असतं यामध्ये.
तर अशा पद्धतीने थोडंसं पाणी, थोडंसं चीक असं टाकत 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 तर दीड पट पाणी लागलं आहे चिकाच्या आणि पूर्ण जो आहे तो हलवत जायचं चीक, कारण की त्याच्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. आणि जास्तही हलवायचं नाही, कारण अंगावर येण्याचीही शक्यता असते. थोडं वेळ पातळ असतो तेव्हा आपण फास्ट हलवतो आणि आपल्या हातावरती येण्याची शक्यता असते, त्यामुळं तिथे केअरफुली करायचं. आणि गॅस एकदम फुल ठेवायचा चीक टाकताना आणि हटत जायचं. इथे बघा घट्ट पातळ होत आहे. परत आम्ही काय केलं, थोड्या थोड्या वेळाला चीक टाकत गेलो आहेत. ताई आल्या होत्या बाजूच्या, त्यामुळे मला त्यांची फार हेल्प झालेली आहे आणि त्याही हाटू लागत आहेत मला पळीने. तर अशा पद्धतीने पूर्ण
चमच्याने त्याला काय करत आहोत, हटत आहोत.
हाटत जायचं आणि त्यानंतर मग पूर्ण चीक संपत आलेला होता आणि पूर्ण घट्ट घट्ट होत होतं. वाटलं होतं गाठी होतात, पण ॲक्च्युअली जेव्हा आपण स्टर करतो, व्यवस्थित हलवतो, तेव्हा दोन व्यक्ती लागतात आणि दोन व्यक्तीने ते व्यवस्थित हलवलं तर त्यामध्ये एकही गुठळी निर्माण होत नाही. मग इथेही माझ्या चिकमध्ये एकही गाठ झालेली नव्हती. चीक शिजवताना एक गोष्ट आणखी लक्षात ठेवायची, जास्त घट्टही चीक करायचा नाही. काही लोक सांगतात की खूप घट्ट करा. घट्ट केल्यानंतर जेव्हा आपण गच्चीवरून येतो तर हवेने थंड होतो आणि त्याच्यावर जी कुरडईची तार असते ती तुटते आणि खूप पातळ केला तर नंतर ती पिघळून पूर्ण ज्या तार आहेत त्या एकत्र होतात. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, चीक असा परफेक्ट शिजला पाहिजे. दीड पट जर पाणी वापरून तुम्ही हे केलं तर त्याचा बरोबर अशा कुरड्या पडतात. मोजून घ्यायचं पाणी, काहीच बघायचं नाही आणि हे करत राहायचं, व्यवस्थित हलवून हलवून त्याला शिजवत राहायचं. तर आता हे पूर्ण तयार झालेलं आहे आणि हे शिजलेलं नाही, आणखी याला अर्धा तास तर वीस ते तीस मिनिट लागतात. दोन किलो गव्हासाठी वीस मिनिट तर लागतातच लागतात. मी पंधरा मिनिट याला पूर्ण आता झाकून ठेवणार आहे. मीठ कमी पडलं होतं थोडं, दोन दोन टेबलस्पून इथे मीठ लागलं, तर त्यामध्ये थोडं कमी पडलं म्हणून आम्ही टाकलं. आता याला थापून घेतलं आहे बघा आणि स्लो गॅसवर ठेवून दिलेलं आहे झाकून. वीस मिनिट आपण ठेवणार आहोत. तर पंधरा मिनिटानंतर ताईंनी काढून बघितलं होतं शिजला का, तर थोडासा कच्चा कच्चा वाटत होता म्हणून आम्ही काय केलं, परत एकदा त्याला झाकून ठेवलं. आणि आता गोळी बनते का हे बघत आहोत, तर गोळी बनत नाही आहे, म्हणजे आणखी पाच मिनिट आपल्याला ठेवायचे. तर टोटल झालेत आता पंचवीस मिनिट. आणि आता बघा याची पूर्ण गोळी बनत आहे, म्हणजेच आपला चीक परफेक्ट शिजला आहे. तर चला आता आपण याला नेऊया गच्चीवरती. आता गच्चीवर आलो आहे तर एक दोन कुरड्या तुमच्या व्यवस्थित पडणार नाहीत, कारण प्रॅक्टिस नसते आपल्याला. पण हळूहळू जेव्हा आपण कर करायला जाऊ तेव्हा अशा पतल्या पतल्या, इथे जास्त मोठ्या का कुरड्या दिसत नाहीत, कारण की मी छोट्या सोऱ्या हे सो छोट्या शेवच्या चाळणीने त्या घातलेल्या आहेत. ताई ज्या घालत आहेत त्या जाड शेवच्या चाळणीने, कारण दोन प्रकारच्या करायच्या होत्या. मी ज्या आहेत त्या छोट्या शेवच्या चाळणीने घालत आहे, त्यामुळे त्या पतल्या दिसत आहेत, कारण त्या दिसत तळल्यानंतर खूप छान दिसतात, नाजूक अशा वाटतात. मोठ्याने घातलं तर आपल्याला काय होतं की जाड जाड वाटतात, त्या थोडा रफ वाटतात, म्हणून मी त्या अवॉइड केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही टाकून घेतलेल्या आहेत सगळं सर्व कुरड्या.
हे बघा, हे व्यवस्थित पडत आहेत, तार अशी बिलकुल तुटत नाही आहे. आणि एका सोऱ्यामध्ये सहा ते सात कुरड्या, तर दोन किलोमध्ये आपल्या झाल्या तर ऐंशी कुरड्या. हात जातात, मदतीला कोणीतरी घ्या आणि कुरड्या करा. जर तुम्हाला तुम्ही ह्या रेसिपी करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर इथे आम्ही घालून घेत आहोत आणि त्याचबरोबर काहीतरी गप्पाही मारल्या. आणि आता आणले आहेत वाळवून कुरड्या खाली. हे बघू शकता, ऐंशी कुरड्या एक टोपलं भरून झालेल्या आहेत आणि या एकदम अशा परफेक्ट झालेल्या आहेत. फेकल्या तरी तुटत नाहीत, म्हणजे हे मजबूत अशा शिजलेल्या आहेत. अशा पद्धतीने कुरड्या करा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. बाय.